अरे आपण कोंबडीचे पाय जे आहेत ते तारेला बांधून घेतलेले आहेत आणि हे आपण दगडाला बांध. हा जो ट्रॅप आहे मित्रांनो, हा ट्रॅप आपण आता इथे लावणार आहोत. दोन खेकडे पकडले, मस्त साईज आहे, मोठी साईज आहे खेकड्यांची, एक नंबर खतरनाक साईज आहे ही. सगळ्यात मोठा खेकडा आहे हा. आत्ता पण जेवढे पण खेकडे पकडले त्यातला हा सगळ्यात मोठा खेकडा आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण डोंगरावर आलो आणि डोंगरावर आपण आज खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. आज आपण फर्स्ट खेकडे रात्रीचे ट्रॅपिंग करणार आहोत, खेकडे पकडणार आहोत. ते आपण कोंबडीचे पाय लावून आपण खेकडे पकडणार आहोत, ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज आपण कसे रात्री आपण खेकडे पकडणार आहोत ते. उतरतोय आता खाली. हे बघा, इकडनं खूप डेंजर झाला आहे रस्ता. आपण इथनं वरून खाली आलो, आता आपण उतरतोय इकडनं. वरून खाली आलो आपण, थोडा वेळ आपण पोचू आता. हा मस्त, एक नंबर. हो, फायनली इथे मस्त पाणी आहे आणि इकडे बघू शकता पाणी वाहत आहे इथे. तेव्हा मस्त पाणी वाहत आहे. तेव्हा तर इथनं आपण ट्रॅप लावायला चालू करणार आहोत, तिथे वर जाणार आहोत. हो मित्रांनो, आपण ट्रॅप ते घेऊन आलो आहे. कोंबडीचे पाय आहेत ते आणि मुंडी आहे. दाखवतो मी. अशा प्रकारे आपण कोंबडीचे पाय जे आहेत ते तारेला बांधून घेतलेले आहेत आणि हे आपण दगडाला बांधायचं पाय आणि या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. भरपूर सारे आणलेत आपण, आपण नंतर लावूया हे. आता चालू करूया लावायला. या दगडाला बांधतोय आपण, अशा प्रकारे बांधून घेऊया आणि तार फिरवून घेऊया मस्त असे घट्ट बांधून घ्यायचे. आता हा दगड, हा जो ट्रॅप आहे मित्रांनो, हा ट्रॅप आपण आता इथे लावणार आहोत.
अशा प्रकारे आपण ट्रॅप तिथे लावलेला आहे. आपण आता पुढे पण लावूया, पुढे पण आपण लावत जाऊ. असं या पाण्यामध्ये आता ट्रॅप लावतोय.
मधोमध लाव, मधोमध सरळ पीस.
हे बघा, मनीषने घेतलेले, आपण पाय आणि मुंडे आणलेले आहेत. हे अशा प्रकारे ही मुंडी आपण लावणार आहे. ह्या मुंडीला आपण दगडाला बांधून घ्यायचं आहे. मनीष आता बांधतोय त्या दगडाला मुंडी बांधून झालेलं आहे बघा. या ट्रॅपला आपण मुंडी बांधून घेतलेली आहे. आता हा ट्रॅप आपण तिथे लावणार आहोत.
काय वाटत नाही.
बघा, अशा प्रकारे आपण हा ट्रॅप लावलेला आहे मित्रांनो. असंच आपण लावत पुढे जाणार आहोत. आणि हा ट्रॅप आपण दगडाला यासाठी बांधले की ते खेकडे त्या मुंडीला घेऊन नको जाण्यासाठी. अजून एक मुंडी लावतो आणि आपण आता हे रेडियम पट्टीसुद्धा लावतो मित्रांनो, कारण रात्री आपण जेव्हा टॉर्च मारू तर आपल्याला हे पटकन दिसून येईल पाण्यात ठेवलेलं, ती पट्टी चमकेल टॉर्च मारल्यावर. आता हा ट्रॅप आपण इथे लावणार आहोत. आता एक ट्रॅप इथे लावणार आपण आणि एक ट्रॅप तिथे लावणार आहोत. इथे पाणी जरा जास्त आहे. हा ट्रॅप आपण बांधलेला आहे, याला रेडियम पट्टीसुद्धा लावली आहे. ती रात्री आपण टॉर्च मारणार तेव्हा ती चमकेल मित्रांनो आणि आपल्याला ट्रॅप कळेल की आपण कुठे ठेवलेला आहे ट्रॅप.
दिसण्यासाठी.
तर या ठिकाणी आपण लावतोय त्या ट्रॅपला. तुम्ही बघू शकता ती रेडियम पट्टी आपल्याला दिसते वरून. आपण जर टॉर्च मारू ना तर ती चमकेल. चमकली की आपल्याला दिसेल की आपला ट्रॅप इथे आहे, कारण रात्री कळणार नाही आपल्याला. आपण दुसरा ट्रॅप तिथे लावणार आहोत.
अजून खूप सारे ट्रॅप आपण वर लावत जाऊ आणि ट्रॅप लावल्यानंतर आपण अर्धा एक तासाने येऊन खालून परत आपल्या वर यायचं आहे. तर आपण खालून वर येणार, ते चेक करणार सगळे ट्रॅप, त्यामध्ये खेकडे आहेत की नाही ते मी तुम्हाला सगळं दाखवतो मित्रांनो. आता आपण ट्रॅप लावतोय, असं लावत लावत पुढे जाऊया. सगळे ट्रॅप लावून आता वर आलो आणि आता आपण अर्धा एक तासाने रात्र झाली की आपण खाली जाऊ ते ट्रॅप चेक करण्यासाठी. तर आपण बघूया आपल्याला किती खेकडे मिळतात. मित्रांनो आता 8 वाजलेले आहेत आणि आता आपण ट्रॅप आपण चेक करण्यासाठी जाणार आहोत. आता आपण होळ्याला उतरणार आहोत. आपण काही वेळ वेट केलं, 1 तास झालेला आहे. आता आपण जाऊन बघूया आपल्याला खेकडे भेटत आहेत का. तर आणि थोडं थोडं पाऊस चालू झालेला म्हणून आपण इन्शेटर घालून घेतलं आहे. तर जाऊया, बघूया आपल्याला खेकडे भेटत आहेत का. जिथे आपण ट्रॅप लावायला सुरुवात केली होती तिथून आपण ट्रॅप चेक करायला चालू करणार आहोत. आणि आता बघू शकता रात्र झाली आणि अंधार खूप झाला आहे आणि खाली या जंगलात खाली काय दिसत नाही. टॉर्च लावून आपण बघतोय तरी तुम्हाला समोर दिसतच असेल किती अंधार झाला इथे बघा. वर पण लाईट जात नाही आहे, खाली पूर्ण बघून जावं लागतं कारण ते साप वगैरे पण असतात मित्रांनो, तर जरा सांभाळून चालावं लागतं. आपण चेक करत चाललोय खाली, आपल्याला होळ्याला उतरायचं आता खाली. आणि खूप घनदाट जंगल झालं इथे.
लहानसं किल्ला आहे.
सगळ्यात फर्स्ट ट्रॅप आपण हा लावला होता, पण इथे काही नाही आहे मित्रांनो. बघूया एक अजून एक इथे आपण लावला होता वर, त्या ट्रॅपला बघूया काय आहे का. अजून एक दोन खेकडे मोठे आहेत आणि तिथे मनीष गेलेले आहे, पकडले मनीषने दोघांना.
अरे दोन आहे, दोन आहे. येऊ काय?
बघूया आपल्याला जायला मिळते का तिथे हळू. हो, मनीषने 2 खेकडे पकडले, मस्त साईज आहे, मोठी साईज आहे खेकड्यांची, एक नंबर. ह्या ट्रॅपला 2 खेकडे भेटले आपल्याला. त्यामुळे इथे 2 खेकडे आहेत, बघू शकता.
मस्त साईज.
मनीष जाते पकडले, मनीषने पकडले दोघांना. ठेवा, एक नंबर खेकडे आहेत. नाही जवळ ठेवा, 2 खेकडे आपण पकडलेत मित्रांनो. मस्त साईज भेटले मित्रांनो खेकड्यांचे, एक नंबर. मित्रांनो खेकडे भेटतात आपल्याला. मगाच्या ट्रॅपमध्ये पण 2 खेकडे आपल्याला भेटलेत आणि आता आपण पुढे चाललोय, बघत बघत जातोय मित्रांनो.
मस्त साईजचे खेकडे भेटले मित्रांनो. आणि एका ट्रॅपला मित्रांनो दोन दोन खेकडे मिळतात. खूप छान मस्त साईजचे खेकडे भेटले. इथे एक मित्रांनो मोठा खेकडा आहे, आपण बघू आपल्याला भेटतोय का.
चालू करणार कॅमेरा.
बघा मित्रांनो मोठा खेकडा.
लवकर पकड.
सोडू नका, मनीष पकडतोय.
एक नंबर
बघा साईज बघा
रावस.
कसली साईज भेटले मित्रांनो, खतरनाक साईज आहे ही. सगळ्यात मोठा खेकडा आहे हा. आता पण जेवढे पण खेकडे पकडले त्यातला हा सगळ्यात मोठा खेकडा आहे.
मादी मादी.
मादी आहे. आणि मित्रांनो आणि या ट्रॅपला पण आपल्याला खेकडा भेटलेला आहे. हो, मीडियम साईज आहे, मस्त असं खेकडा भेटलेला आहे. हो, त्याला आपण बॅगमध्ये टाकून घेऊया. या ट्रॅपला होता तो मित्रांनो. मग अशी एक सीन झाला, तीन पोरं खालून वर आले आणि आपले जे ट्रॅप होते लावलेले ते खेकडे काढले वाटतं त्यांनी. त्या ट्रॅपचे खेकडं काढत वर गेले, ते आपल्याला भेटले मध्येच. तर आपण आता काय त्यांना बोलू पण नाही शकत. तर काही आपले ट्रॅप आहेत ते वेस्ट झालेत आणि काही ट्रॅप आपण लावलेले ते बघा, ती जी रेडियमची पट्टी आहे ती पाण्यामध्ये अशी तरंगते, ते काढलेले आहेत. आपण बघतो असंच आता खेकडे भेटत आहेत का आपल्याला, आणि काही ट्रॅप असतील तर आपल्याला भेटेल. तर बघू आपण चेक करत करत खाली चालतोय. आता इथे आपण चेक केलं आहे तर आपण हा ट्रॅप काढलेला आहे त्या पोरांनी. इथे फक्त ती रेडियमची पट्टी तुम्हाला दिसते. तर इथनं जाऊया, बघत बघत जाऊया मित्रांनो हळूहळू. आपल्या ट्रॅपचे खेकडे त्या पोरांनी कदाचित पकडले असतील, सांगू नाही शकत आपण, पण आपल्याला आता ट्रॅपमध्ये खेकडे भेटत नाही आहेत. बघू आपण खाली उतरतो आता. हे बघा मित्रांनो, या ट्रॅपला सुद्धा खेकडा नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता या ट्रॅपला खेकडा होता मित्रांनो, हा ट्रॅपला खाऊन गेलेला आहे. तर कदाचित त्याला खेकडा असेल, त्या पोरांनी पकडला सुद्धा असेल आणि या ट्रॅपचा खेकडा त्या पोरांनी घेऊन गेले. हे बघा पूर्ण प्रकारे खाल्लेलं आहे इथनं पाय खेकड्याने. तर इथे खेकडा होता मित्रांनो, पण आपल्याला नाही भेटला तो, त्या पोरांना भेटला. आपण त्यांना काय बोलू नाही शकत, कारण ते गावचे पोरं आहेत आणि त्याच्या नशिबात आहे ते मिळतं मित्रांनो. मेहनत आपण केली पण खेकडे त्यांना भेटले. तर बघू अजून आपण ट्रॅप चेक करत चाललो आहे, आता बघूया खेकडे भेटतात का आपल्याला. तर इथनं पुढे जाऊया.
आपण वरून खाली आलो आणि ते खालून वर आले. आता बघू, जाऊया आपण पुढे, खाली उतरतो आता. मित्रांनो आपण घरी चाललो आहे आता आणि आपण जेवढे ट्रॅप लावले होते त्या सगळ्या ट्रॅपचे खेकडे त्या पोरांनी काढून घेतले, तर आपल्याला ते खेकडे भेटले नाही मित्रांनो. जेवढे भेटले आपण तेच आता घेऊन आपण घरी जातोय. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो मी आपल्याला किती खेकडे भेटलेत. आपण नेक्स्ट टाईम पुन्हा ट्राय करू खेकड्यांसाठी. तर यावेळी आपलं नशीब नव्हतं, त्या पोरांना खूप सारे खेकडे मिळाले मित्रांनो. आपण कमीत कमी 25 ते 30 ट्रॅप लावले होते मित्रांनो आपण, आणि त्या 25 ते 30 ट्रॅपमधून आपण फक्त 10 ट्रॅप बघितले मित्रांनो. त्या 10 ट्रॅपचे खेकडे आपल्याला भेटले, बाकीचे खेकडे आपल्याला एकही ट्रॅपला एकही खेकडा नाही भेटला. कारण प्रत्येकी ट्रॅपला 2 खेकडे तरी भेटत होते मित्रांनो. बघूया आपण आता घरी चाललो आहे आणि घरी जाऊन दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत. मित्रांनो एवढे आपल्याला खेकडे भेटलेले आहेत, आपण एवढेच खेकडे पकडू शकलो. तुम्ही बघू शकता बाकीचे खेकडे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे त्या पोरांनी काढून नेलेत आणि आपल्याला एवढेच खेकडे आज भेटलेले. आपण नेक्स्ट टाइम पूर्ण ट्राय करूया जास्त खेकडे पकडण्याचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.